दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शौर्यवान रियाज पिंजारी याला मरणोत्तर सन्मान आणि कुटुंबियांना मदत मिळावी अशी मागणी केली गेली आहे. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड परिसरामध्ये दहा जुलैला एक हृदयद्रावक घटना घडली. नगर परिषदेचा कर्मचारी अतुल पवार हा गटार साफ करण्यासाठी भुयारी गटारामध्ये उतरला होता, तर विषारी वायूमुळे गुदमरून तो बेशुद्ध पडला. त्यावेळी बाहेर असलेल्या दुसऱ्या कर्मचाऱ्यानं मदतीसाठी याचना सुरू केली. त्याच रस्त्यावरून जात असलेला रियाज पिंजारी याच्याही बाब निदर्शनास आली. त्यानं जवळ जाऊन पाहिलं असता गटारामध्ये अडकलेला व्यक्ती त्याचा मित्र अतुल पवार असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तर अतुलला वाचवण्यासाठी रियाज यानं क्षणाचाही विलंब न लावता भुयारी गटारामध्ये उडी घेतली. मात्र विषारी वायूमुळे दोघेही पाय घसरून पुन्हा खाली पडले आणि दुर्दैवानं दोघांचाही मृत्यू झाला. मयत अतुल पवार हा नगर परिषदेचा कर्मचारी असल्यामुळं त्याला संबंधित विभागाकडून शासकीय मदत जाहीर केली गेली आहे. मात्र अतुल पवार याचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात शहीद झालेल्या रियाज पिंजारी याच्या कुटुंबियांना अद्याप कोणतीही आर्थिक मदत मिळाली नाही. या घटनेमुळे राहुरीतील पिंजारी, मनसुरी, नदाफ जमात समाजाच्या वतीनं तीव्र भावना व्यक्त केल्या गेल्यात. शासनानं माणुसकीच्या दृष्टिकोनातून रियाज पिंजारी याच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत तातडीनं जाहीर करावी, कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीवर रुजू करून घ्यावं आणि रियाज पिंजारी याला राष्ट्रपतींच्या हस्ते रक्षक पदक देऊन सन्मानित करावं अशी मागणी समाजाच्या वतीनं राहुरीच्या तहसीलदारांकडे लेखी निवेदनातून केली गेली आहे. यावेळी पिंजारी मनसुरी नदाफ जमात अध्यक्ष मुजाहिद भाई पिंजारी, सादिक पिंजारी, रशीद पिंजारी, अस्लम पिंजारी, युनुस पिंजारी, फिरोज पिंजारी, शाहरुख पिंजारी, शब्बीर पिंजारी, जावेद पिंजारी, आतिक बागवान, लाले साहेब यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. रियाज पिंजारी यानं दाखवलेल्या अतुलनीय धैर्याला योग्य तो सन्मान मिळावा आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी भावना व्यक्त केली गेली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.